लहानापासून थोरापर्यंत, लहानापासून थोरापर्यंत सर्वोच्च ठेवले जाते भात, सर्वोच्च ठेवले जाते भात. नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, नागरिकांना मिळतो मुक्त हक्क. इतके श्रेष्ठ आमचे संविधान, इतके श्रेष्ठ आमचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज आज सव्वीस नोव्हेंबर आहे. आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. सर्वांना सर्वांना भारतीय संविधानाच्या संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस स्वातंत्र्य भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. भारताने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारले. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. भारताचे भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. त्यांनी संविधान निर्मितीत मोलाचे योगदान दिले योगदान दिले. संविधान दिन साजरा करण्याचा उद्देश तरुणामध्ये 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 दिला आहे. संविधान संविधान संविधानाचे मूल्य संविधानाचे मूल्य रुजवणे आहे. भारतीय संविधानाने आपल्याला आपल्याला समान आपल्याला स्वातंत्र्य, समानता, न्याय व बंधुता ही मूल्य दिली आहेत. प्रत्येक नागरिकाला प्रत्येक नागरिकाला समान हक्क व अधिकार अधिकार संविधानाने दिला आहे संविधानाने दिला आहे. संवि
एवढे बोल.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबविते. जय हिंद, जय भारत.